फुटपाथ ही संकल्पनाच नेमकी कुणासाठी असते असा प्रश्न पडावा असं शहर म्हणजे मुंबई. का तर फुटपाथ नागरिकांना चालण्यासाठी थोडीच असतात, ते तर फेरीवाल्यांसाठीच. फुटपाथ काय, अगदी थेट रस्त्यावरही फेरीवाल्यांचाच अधिकार. मुंबईकरांना चालायला जागा लागते तरी केवढी, अडचण आलीच तर काढतील स्वतःच मार्ग असं गृहीतच धरलं जातं. पण थेट रस्ते व्यापून टाकण्याचं बळ फेरीवाल्यांना मिळतं कुठून? उत्तर सांगण्याची गरज आहे. असो, समजने वाले को. तर मुद्दा असा आहे की आता हायकोर्टानं फेरीवाले हे मनपासाठी कमाईचं साधन असण्याचं मत नमूद करत मनपाला फेरीवाला धोरणावरून फटकारलंय. मुंबईतील अनधिकृत फेरीवाल्यांचा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत चाललाय. कारवाई झाली की फक्त फोटो काढले जातात, ट्विट केले जातात आणि कारवाई करणारी गाडी गेली की फेरीवाले पुन्हा बसलेच म्हणून समजा. या समस्येवर मनपाने कायमस्वरूपी तोडगा काढायला हवा असं हायकोर्टाच्या न्यायमूर्ती गौतम पटेल आणि कमल खता यांच्या खंडपीठानं म्हटलंय. सोबतच street vendors कायद्यात बदल करण्याची गरज असल्याचं सुचवलंय. फुटपाथवर बेकायदेशीर फेरीवाले अतिक्रमण करतात, त्यामुळे नागरिकांना रस्त्यावरून चालावं लागतं. काही ठिकाणी तर केवळ एक वाहन जाऊ शकेल एवढीच जागा रस्त्यावरती शिल्लक असते. यामुळे पादचाऱ्यांना जीवाचा धोका आहे हे लक्षात घ्यायला हवं असं न्यायमूर्ती पटेल म्हणाले. नागरिकांवर रस्त्यावरून चालण्याची वेळ येत असल्यामुळे वाहतूक कोंडीचाही प्रश्न निर्माण होतो. यामुळे वाहतूक यंत्रणेवरही ताण येतो असं निरीक्षण न्यायमूर्ती कमल यांनी नोंदवलं. खंडपीठानं नागरिकांसाठी चालण्यासाठी निश्चित करण्यात आलेल्या जागेवर दावा करणाऱ्या फेरीवाल्यांकडून पादचाऱ्यांच्या मूलभूत अधिकारांचे उल्लंघन केले जाऊ शकत नाही असं म्हणत कठोर भूमिकाही घेतली आहे. शिवाय काही उपायही सुचवलेत. यात मोबाईल मार्केटचा पर्याय सुचवला गेलाय. जगभरात अनेक ठिकाणी मोबाईल मार्केट आहेत जिथं फेरीवाल्यांना ठराविक जागा एक ठराविक वेळेसाठी दिली जाते. त्या ठिकाणी ते आपला माल ठराविक वेळेत विकू शकतात. उदाहरणार्थ दक्षिण मुंबईत एक असा रस्ता आहे जो रविवारी पादचारी क्षेत्र म्हणून घोषित केला जातो आणि वाहतूक इतर मार्गांनी वळवली जाते. अनेक पुस्तक विक्रेते येऊन त्यांचे स्टॉल या ठिकाणी लावतात आणि दिवस अखेरीस ते काढून टाकतात, जेणेकरून सोमवारपासून रस्ता पूर्वीप्रमाणे सुरू होईल. या धर्तीवर काही उपाययोजना करता येऊ शकतात का असं खंडपीठानं सुचवलंय. आता पालिका यावर काय भूमिका घेते हे पाहावं लागेल. बरं, फेरीवाल्यांनी फुटपाथ व्यापून टाकणं या समस्येवर तुमचं काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्यांसाठी lokmatmumbai.comला भेट द्या. लोकमत मुंबईचं फेसबुक, इन्स्टा पेज फॉलो करा आणि यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.